चला व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिलं तर तुम्हाला मी बोर नाही करणार, कारण तुम्हाला क्रोमवरती जे आहे माहिती घ्यायची असते ते तर तुम्हाला माहिती आहे. जर आपण डायरेक्ट जे आहे ते सोडून टाकूयात आणि मेन जे आहे चालू करूया. सगळ्यात पहिलं तुमच्या फोनमध्ये जे आहे नोटपॅड असेल, बरोबर? तर नोटपॅड ओपन करायचं. मी इथे हे अक्की नावाने जे आहे शो करून ठेवलं होतं. आता ह्याला जे आहे कॉपी करेन मी इथून इथपर्यंत. एक मिनिट, नाही झालं कॉपी, इथून इथपर्यंत पहिले जे आहे कटच करूया, ठीक आहे. याच्यानंतर जे आहे तुम्हाला एक ॲप्लिकेशनची गरज आहे, त्याचं नाव आहे पिक्सल लॅब. ह्याला जे आहे ओपन करायचं आणि सगळ्यात पहिलं जे आहे तुम्हाला एक पेज घ्यावं लागणार आहे. हा कलर, हा कलर, हा कलर किंवा हा कोणता पण घेऊ शकता. मी जे बनवतो मित्रांनो, मी ते पांढरा कलर घेतो म्हणजे व्हाईट. आणि इथे जे आहे तुम्हाला एक दोन तीन चार, चार नंबर सोडून पाचव्या याला इमेज साईज जे आहे सिलेक्ट करायचा आहे. इमेज किती सातशे वीस करू शकता आणि इकडे अगोदर जे आहे तेच राहू देऊ शकता बाराशे ऐंशी. आणि ते सिलेक्ट केल्यानंतर जे आहे ते प्लसचे जे लोगो दिसतो ना याच्यावर क्लिक करायचं आणि पहिल्या न पहिल्या नंबरला टेक्स्ट दिसतोय यावरती क्लिक करायचं आहे. नंतर इथे खाली ए मोठं दिसतो ना याच्यात क्लिक करायचं आणि इथे एडिटवर क्लिक करायचं. हे कट करून इथे जे तुम्ही टाईप करून ठेवलं होतं ते पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर इथे ओके दाबायचं आहे. ओके दाबल्यानंतर इथे साईज जे आहे तुम्हाला बरोबर करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये जे आहे मित्रांनो अजून एक ॲड करायचं आहे, ते म्हणजे मी इथे एडिटवर क्लिक करेन आणि इथे जे आहे मी काय करतो व्हिडिओमध्ये मध्ये स्टॉप करत राहतो. मी हे देतो, तुम्ही पण पूर्ण देऊन घ्या मित्रांनो. चला मी हे बनवून घेतो. तर मित्रांनो काय आहे ना की तुम्हाला खूप वेळ लागेल, त्याच्यामुळे मी मध्ये मध्ये जे आहे थांबवतो आणि तुम्हाला कळणार नाही त्याच्यामुळे. आणि साईज जे आहे मला वाटतं एवढंच राहायला पाहिजे किंवा थोडं वाढू शकता तुम्ही दोन. त्याच्यानंतर ती बघा इथे कलर दिसत असेल तुम्हाला, कलरवरती क्लिक करून तुम्हाला जे आहे लाल कलर घ्यायचा आहे. आणि याच्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे इथे बी दिसते स्टाईल नावाचं, इथे जे आहे एक नंबर म्हणजे बी बोल्ड करायचं, याला बोल्ड करून असं जे आहे इथे थून टाकायचं. त्याच्यानंतर ती काय करायचं आहे तुम्हाला परत ते ॲप्लिकेशन जे आहे त्याच्यात जायचं किंवा तुम्ही जे लिहून ठेवल्या त्याच्यात जायचं. हे जे आहे मी पूर्ण माहिती आहे त्याचं उत्तर कॉपी करतो आहे आणि इकडे त्या ॲप्लिकेशनमध्ये येतो आहे. परत प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ती एडिटमध्ये जायचं आहे सेम, आणि इथे जे आहे तुम्हाला पेस्ट करून टाकायचं आहे. ओके करायचं आहे. इथं जे आहे असं जर बसत नसेल तर मित्रांनो काय करायचं माहिती आहे का, ह्याला कट करून टाका परत आणि इथे जे आहे टेक्स्टवरती करा क्लिक. आपण काय करूयात एका एकानं टाकत म्हणजे कसं सोपं जाईल. इथे क्लिक करायचं आहे तुम्हाला खालचं, इथे काय करायचं आहे कट करायचं आहे, एकच नाव राहू द्यायचं, काय राहू द्यायचं हे. आणि इथे जे आहे तुम्हाला साईज जे आहे मित्रांनो थोडंसं लहान करावं लागणार आहे, पंचावन्न म्हणजे फिफ्टी फाईव्ह. हे झाल्यानंतर जे आहे कलर द्यायचा आहे तुम्हाला याला कोणता काळा कलर एक नंबरचा. त्याच्यानंतर ती तुम्हाला इथे बोल्डवरती स्टाईल बोल्ड करायचं आहे. असंच मग नंतर परत तुम्हाला जे आहे, एक मिनिट, हे दुसरं झालं आहे चुकीचं, एकच मिनिट, हां इथे क्लिक करायचं आहे, एडिटवरती क्लिक करायचं आहे, ते डाटा परत जे आहे पेस्ट करायचं आहे आणि याच्या खालचं म्हणजे ते आपल्याला जे पेस्ट करायचे ते लाईन सोडून बाकीचं कट करायचं आहे, हे राहू द्यायचं आहे. टोपण नाव काय काय आहे त्यांचे हे इथे आपण हे करूयात. साईज जे आहे थोडं लहान करून घेऊयात. आणि इथे आहे ना मित्रांनो, नाव जर मावत नसेल तर आपण याला जे खाली घेऊ शकतो. एक मिनिट, एडिटमध्ये जायचं आहे आणि इथे इथून जे आहे नाव नाही मावत तर आपण याला खाली घेऊ शकतो असं. त्यानंतर ती मग आता इथे थोडं गोंधळ होईल, त्याच्यामुळे लाल जे आहे यावरती क्लिक करायचं आहे, एडिटमध्ये जायचं आहे, टोपण नाव, टोपण नावाच्या पुढे थोडं खाली घ्यायचं आहे, म्हणजे कसं आपलं नाव मावून जाईल तिकडे, बरोबर. ठीक आहे. इथे जे आहे याचं साईज जे आहे फिफ्टी फाय करून घ्यायचं आहे, सेम तेवढंच ठेवायचं आहे. कलर जे आहे काला घ्यायचा आहे, त्यानंतर ती इथे बोल्ड करायचं आहे, राईट, बोल्ड झालं. त्यानंतर परत नेक्स्ट स्टेप, परत जे आहे ते तुम्हाला समजायला ना मित्रांनो, क्लिक करायचं आणि ते जे नाव आपण पेस्ट करतो ना ते राहू द्यायचं, बाकी खालचं सगळे कट करायचं. कट केल्यानंतर ती तुम्हाला इथे जन्मतारीख किती आहे त्यापुढे जे आहे पेस्ट करायचं. सेम साईज जे आहे तुम्हाला समजलं असेल, खूप सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगतोय. कलर बदलायचा आहे, त्यानंतर ती बोल्ड करायचं आहे. ठीक आहे, मी व्हिडिओ जे आहे थोडंसं इथे स्टॉप करतोय आणि पूर्ण करून परत चालू. तर मित्रांनो हे जे आहे आपलं कंप्लीट झालेलं आहे. इथे टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि इथे जे आहे शेवटचं जे राहिले होतं, काय राहिलं होतं, राष्ट्रीयत्व, तर इथे काय भारतीय, भारतीय, भारतीय इथे ओके करायचं आहे आणि इथे तुम्हाला खाली घ्यायचं. तर मित्रांनो इथून आहे ना कधी कधी खाली येत नाही, तर त्यासाठी काय करायचं तुम्हाला इथे इमेज सॉरी साईज जे आहे खूप मोठा करायचा आहे आणि इथे घ्यायचं आहे. जर येत नसेल तर नाही तर काय गरज नाही आहे, इथे जे आहे सिलेक्ट करून घ्यायचं. साईज जे आहे मित्रांनो फिफ्टी फाय ठेवायचं आहे, म्हणजे कसं लहान दिसेल आणि परफेक्ट येईल. सेम साईज ठेवायचं आहे, जर मावत नसेल तर छोटं मोठं जे आहे तुम्ही करू शकता. मग इथे आहे ना गाईज पोझिशनमध्ये घ्यायचं, कारण कसं एक थोडंसं वरी जर घ्यायचं असेल तर हाताने घेतलं तर खूप पुढे जाईल, त्याच्यामुळे इथे जे आहे तुम्ही साईज कमी पण करू शकता, एक एकपर्यंत कमी कमी करू शकता. इथे जे आहे बराबर झालं. त्याच्यानंतर नेक्स्ट काय स्टेप आहे, कलर, कलर जे आहे ब्लॅक डार्क. मग त्याच्यानंतर काय करायचं, बोल्ड करायचं आहे, इथे बोल्ड झालं मित्रांनो, हे तयार झालं. त्याच्यानंतर काय करायचं एकदा चेक करून घ्यायचं आहे. इथे थ्री डॉट दिसते ना, त्यावरती क्लिक करायचं आणि चार नंबर सोडून पाचव्या नंबरला इमेज साईजमध्ये एकदा बघून घ्यायचं सातशे वीस आहे का, आणि इथे ओके करायचं. त्यानंतर तिथे शो, इथे दोन आहेत, प्रोजेक्ट पण करू शकता म्हणजे तुमचं काय राहिलं तर. त्यानंतर ती इमेज, इमेज शो झाली. आता हे कुठे झाली, तुमच्या फोनमध्ये झाली आहे, गॅलरीमध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला एक ॲप्लिकेशनची गरज आहे, ते म्हणजे इमेज सर्च नावाचं हे ॲप्लिकेशन जे आहे तुम्हाला डाउनलोड करावं लागणार आहे. आणि इथे जे आहे तुम्हाला त्या व्यक्तीचे नाव शोधावं लागणार आहे, अक्षय कुमार.
आणि इथून जे आहे तुम्ही एक कोणती इमेज डाउनलोड, चला तर मी ते फोटो जे आहे डाउनलोड करून घेतले आहे. आणि नंतर तुम्हाला काय करायचं आहे, पिक्सल ॲप ओपन करायचं आहे. त्यानंतर ती तुम्हाला जे आहे ते फर्स्ट नंबरवरती यायचं, सुरुवातीपासून जे आहे तुम्हाला सगळं काही बनवायचं आहे. इथे तुम्हाला पेज सिलेक्ट करायचं आहे, मी जेव्हा सांगितलं होतं सुरुवातीला, आणि साईज किती सांगितलं तुम्ही मला सांगा, मी नाही सांगणार, पण तुम्हाला दिसत आहे इथे तर. आणि इथे प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि याच्यानंतर चार नंबरवरून पाचव्या नंबरला काय नाव आहे, फ्रॉम गॅलरी, इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर ती तुम्हाला काय करावं लागणार आहे, सगळ्यात पहिले जे अक्षय कुमारचा फोटो घ्यावा लागणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर थोडंफार इथे आपण क्रॉप वगैरे करूयात, म्हणजे कसं बरोबर बसेल. तर ह्याला जे आहे आपण थोडा छोटा फोटो कसं छोटा राहायला पाहिजे, ह्याला जे आहे साईज परफेक्ट करून घेऊयात आपण. एकच मिनिट, व्हिडिओ पॉज नाही करणार मी, ते थांबवून, ठीक आहे, बघा तुम्ही. तर हा फोटो जो आहे परफेक्ट बसलेला आहे. त्याच्यानंतर ती परत काय करायचं, तुम्हाला प्लसवरती जायचं आहे, क्लिक करायचं आणि काय करायचं, परत पाचव्या नंबरवरती क्लिक करायचं आणि जे आपण जे तयार केलं होतं ते तुम्हाला जे आहे डाउनलोड करून घ्यायचं. इथे जे आहे तुम्ही साईज बराबर घ्या, हे करा, सिलेक्ट करा, त्याच्यानंतर इथे लावा तुम्ही खाली अक्षय कुमारच्या फोटोच्या खाली लावायचं. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ मला वाटतं यूट्यूबवरती नाही सापडणार, मला तर नाही सापडला होता, मीच शिकलो होतं हे सगळं. हां, इथेच आहे बरोबर. त्यानंतर ते काय करायचं, तुम्ही इथे नाव टाकायचं आहे, तुम्हाला सांगितलं होतं, आता सांगायची गरज नाही. तर नाव काय आहे यांचं, अक्षय कुमार, अक्षय कुमार कुमार अक्षय कुमार, ठीक आहे. ह्याला ज्या इथे घ्यायचं आहे आणि याचं साईज मला वाटते एकच मिनिट इथे, हां, तर ह्याला थोडं वाढवूयात आपण, कारण कसं नाव जे आहे मोठं दिसलं पाहिजे. ह्याला इथे घेऊयात. आणि कलर जे आहे मित्रांनो, मला जे आवडते ते मी ब्लू कलर देतो आहे, तुम्ही तुमच्या मनाने द्या. मी हा ब्लू कलर देतो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जे आहे बॅकग्राऊंड कलर जे आहे तुम्हाला, आणि बोल्ड पण करावं लागणार आहे. बोल्ड झाल्याच्यानंतर बॅकग्राऊंड कलर जे आहे मी हा कलर घेतो, तुम्ही पण घ्या, तुमच्या मनानं कोणता पण घ्या. हे कलर घेतो आहे मी. आणि ते जे आहे लेंथ वगैरे जे आहे तुम्ही याचं वाढू शकता खाली. सगळ्यात पहिले मी हे सेपमध्ये करतो आहे, इथे तुम्हाला जे आहे करून घ्यायचं. त्यानंतर ती हे लाईन जे आहे एकदम वाढून टाकायचं आहे, हे पण पूर्ण वाढून टाकायचं आहे. तर हे झालं आहे अक्षय कुमार. त्यानंतर ते काय करायचं आहे तुम्हाला, इथे परत क्लिक करायचं आहे. तुमचं जे चॅनलचं नाव आहे ते टाकू शकता तुम्ही, किंवा तुमच्या मनावर आहे, कंपल्सरी काही गरज नाही. माझं आहे जी के सेवन सेवनवाला. मी काय करतो इथे किंवा इथे लावून टाकतो. आणि ह्याच्यामध्ये जे एकदम धीम दिसण्यासाठी तुम्ही इथे क्लिक करू शकता.
हे जे दिसते ना यावरती क्लिक करू शकता. आणि जे जेवढं कमी कराल तेवढं धीम दिसेल, तर तुमच्या मनावर करू शकता. मी एवढं ठेवून टाकतो आहे. तर आपलं जे आहे मित्रांनो कंप्लीट झालेलं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथे एक शो करायचं सगळ्यात इम्पॉर्टंट, कट नका करू. हा जो आहे इथे इमेज शो करायचं, इमेज जे आहे पूर्णपणे शो झाले. आणि मित्रांनो सगळ्यात इम्पॉर्टंट एक गोष्ट म्हणजे तुम्ही आहे ना, मी जसं केलं टाईप वगैरे काही करून ठेवू नका. तुम्ही काय करा, डायरेक्ट एक वही पेन घ्या, त्याच्यावरती पूर्ण लिहून घ्या आणि नंतर काय करा, एका एकानं जे आहे इथं लिहा आणि तेच जे आहे इथं टाईप करा. म्हणजे कसं तुमचा वेळ वाचेल. असं कसं खूप वेळ लागते. बाकीचं तुम्ही क्रोमवरती गुगलवरती रिसर्च करायचं आहे. त्यानंतर ती इथे असं जर यूट्यूबवरती अपलोड होणार नाही, त्यानंतर ती तुम्हाला एक ॲप्लिकेशनची गरज आहे, V N V N video तर खूप मोठा होता मित्रांनो. हे बाकीचं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतो.